हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्यांची स्टायलिश आणि फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. या इयरिंग्स डिझाईन्स अडीच ते पाच ग्रॅम वजनातील आहेत. डिझायनर आहेत, लेटेस्ट आहेत. सणावारात, कार्यक्रमांना, लग्न समारंभात घालण्यासाठी अशा इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. डेली यूजसाठी आपण नाजूक कानातले यूज करत असलो तरी खास ऑकेजनला घालण्यासाठी थोडे हेवी, उठावदार आणि फॅन्सी कानातले घालण्याला प्राधान्य देतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या डिझाईनचे इयरिंग्स डिझाईन्स शेअर केले आहेत, ज्या खूपच सुंदर आहेत व आकर्षक डिझाईन्स आहेत. ड्रॉपलेट डिझाईनमध्ये अशा इयरिंग्स तुम्ही ट्राय करू शकता. या न्यू डिझाईन्स आहेत. प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला युनिकनेस पाहायला मिळेल. तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळील ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. खास ऑकेजनला अशा इयरिंग्स घालून तुम्ही खूपच अट्रॅक्टिव्ह आणि रिच दिसाल. स्टड टॉप्स इयरिंग्समध्ये तुम्ही अशा फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता. लॉंग डिझाईन्समध्ये अशा इयरिंग्स डिझाईन्स ही खूपच प्रिटी दिसतात. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. कोणतीही ब्युटिफुल डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.